sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्यात सत्तेत असलेल्या महायुती सरकारने माता भगिनींना सक्षम करण्याकरिता सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना ही प्रत्येक गावातील शेवटच्या भगिनींपर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रथम क्रमांकाचे काम करणाऱ्या ग्रामपंचायतीला 25 लाखाचा विकास निधी देणार असून या योजनेच्या दाखल्यांसाठी स्वतंत्र कॅम्प घेऊ, तसेच देवगड तालुक्यातून 100% योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांसह अधिकाऱ्यांनी देखील जागरूक राहणे आवश्यक असल्याचे मत देवगड पंचायत समिती येथे सरपंच व अधिकाऱ्यांच्या बैठकीत आमदार नितेश राणे यांनी आवाहन केले.
म्हणून माझी अपेक्षा अशी आहे की आपण या देवगड तालुक्यामध्ये या योजनेची 100% अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून ही बैठक मी राबवलेली आहे. मी अजून 15 दिवसामध्ये परत एक अशीच बैठक घेणार आहे आणि या तालुक्यामध्ये प्रत्येक कोणीही ज्याला लाभ घेणारे जे आमची भगिनी आहे तिच्यापर्यंत लाभ पोचला पाहिजे, कोणीही वंचित राहता कामा नये या उद्दिष्टाने ही बोलवलेली बैठक आहे. फार पॉइंटेड बैठक असेल. आपल्याला मला ही बैठक तासनतास चालवण्यामध्ये काही हरकत नाही, कारण का शेवटी मला ही योजना 100% अंमलबजावणी या तालुक्यामध्ये करायची आहे. म्हणून सरपंच असतील, प्रतिनिधी असतील, त्यांनी ही योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला लागणारी मदत, येणारी अडचणी त्याबद्दल आम्हाला माहिती द्यावी, आमच्याशी बोलावं, एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि बैठक सुरू करण्याची परवानगी देतो.
पंचायत समिती अखत्यारीत ग्रामपंचायतींच्या अनुषंगाने सर आपल्याकडे कुटुंबांची संख्या होती 22,443. त्यातील सर्वेक्षणानुसार सर लाभार्थ्यांची संख्या निश्चित झालेली होती 19,256 सर. त्यापैकी सर्वेक्षणात पात्र ठरलेल्या लाभार्थी जो अंगणवाडी सेविका यांच्याकडून सर्वे झाला त्याच्यातून त्यांनी पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे सर 18,904 इतकी होती. कालपर्यंत सर आपल्याकडे 14,745 इतके ऑफलाईन अर्ज स्वीकारलेले आहेत सर. 18,904च्या अगेन्स्ट सर आपल्याकडे 4,159 इतके ऑफलाईन अर्ज अद्यापर्यंत सर यायचे आहेत. या अर्जांचं ऑनलाईन देखील करणं सायमल्टेनियस सर चालू आहे. त्यातल्या 14,745च्या अगेन्स्ट साधारणतः सर 12,995 म्हणजे 13,000 अर्जांचं ऑनलाईन झालेले आहेत सर. आता एकूण 18,000च्या अगेन्स्ट सर 5,909 म्हणजे मुळातच यायचे आहे 4,159 ते धरून सर 5,909 इतके अर्ज आपल्याकडे ऑनलाईन करायचे सर शिल्लक आहे. सध्या अपात्र लाभार्थ्यांची संख्या सर 352 इतकी दाखवलेली आहे.
हा सर ग्रामीण भागातला आहे. शहरी भागात सर नगरपालिका हद्दीत देवगड नगरपालिकेमध्ये एकूण कुटुंबांची संख्या सर 4694 इतकी होती.
4000
694.
हा
सर्वेक्षण झालेली कुटुंबांची संख्या तेवढी आहे सर. सर्वेक्षणानुसार पात्र लाभार्थ्यांची संख्या सर 1759 इतकी आहे. त्यापैकी ऑफलाईन अर्ज स्वीकारलेले सर 1459 इतके आहेत. 1459 पैकी ऑनलाईन केलेले जे आहेत सर 1205 आहेत. ऑफलाईन आता शिल्लक जे आहेत सर 1759च्या अगेन्स्ट 254 अर्ज सर सध्या जमा व्हायची शिल्लक आहे सर. सर आणि शेतीच्या कालावधीमुळे काही ठिकाणी लोकांचा थोडासा रिस्पॉन्स, म्हणजे जे शिल्लक आहे त्यांचा थोडा कमी आहे रिस्पॉन्स, बाकी सर सगळे जमा झालेले आहेत. या योजनेच्या अनुषंगाने सर पहिल्यांदा जी एक कमिटी होती, जिल्हा स्तरावरची एक कमिटी होती आणि तालुका स्तरावर एक कमिटी होती. कालच शासनानं शासन निर्णय काढून विधानसभा क्षेत्रनिहाय सर एक समिती गठीत करायचं निश्चित केलेलं आहे. त्यानुसार शासनानं नवीन पोर्टल याचं कालपासून हे झालेलं आहे. फॉर्म्स तर ऑलरेडी भरतो, पण पोर्टल काल डेव्हलप झालंय, त्याचे लॉग इन सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात दिले. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत तहसीलदारांकडे हे लॉग इन येतील. साधारणतः शासन पातळीवरून अशा सूचना आहेत की 31 जुलैपर्यंत जेवढी काही सर डाटा एंट्री झालेली असेल तर त्याबाबतची जी यादी जनरेट होईल ती यादी त्यानंतर ग्रामसभांच्या इथे ग्रामपंचायतीमध्ये लावणं, त्याचं वाचन करणं आणि त्यांच्याकडून त्यातले पात्र अपात्र काय असतील तर त्या अर्जांचं छाननी करणं, अपात्र अर्जांच्या बाबतीत अंशतः अपात्र काही कागदपत्र जमा करून घेऊन त्यांच्याकडून पूर्तता करून घेण्यासारखे अर्ज असतील तर असे अर्ज निश्चित करायचे आहेत. या अर्जांची माहिती संबंधित गाव पातळीवरून तालुकास्तरीय समितीकडे येईल. तालुकास्तरीय समिती ती यादी जी आहे ते जिल्हास्तरीय समितीकडे देईल. जिल्हास्तरीय समिती त्याला टेंटेटिव्ह अप्रुव्हल दिल्यानंतर विधानसभा क्षेत्रनिहाय जी समिती सर आहे ती समिती याला अंतिम मान्यता देईल.
यादीला फायनल.
या
पेंडिंग दाखवते, ते कारण काय?
सर त्याचं पोर्टल आता जनरेट होतं, आज पोर्टल हे होतं, त्याचे लॉग इन दिल्यानंतर ते क्लिअर होईल. पोर्टलला
आमच्याकडनं भरून कंप्लीट झाले, परिपूर्ण झालंय, पण अजूनही ते पेंडिंगच दाखवते.
हा
सुरुवातीला भरलेला फॉर्म पण आज तयारच पेंडिंगच आहे.
नाही ते बघतो आम्ही, ऍप मधून क्लिअर होईल, त्याला काय अडचण येणार नाही. त्याचे फक्त लॉग इन्स आणि हे मिळू देतात आता खाली, त्यानंतर ते क्लिअर होईल.
आणि काय काय ठिकाणी अंगणवाडी
म्हणजे उद्यापर्यंत होईल का?
उद्या लॉग इन होईल सर, त्यानंतर चालू होईल.
काय काय अंगणवाडी सेविकेने फॉर्म भरताना काय केलं, OTP मागतात ना, OTP मागितल्यानंतर एकदा समजा OTP मागितल्यानंतर तो नंबर गेला असेल आणि तो कालावधी संपून गेला, परत सेकंड टाइम जेव्हा परत केला तेव्हा तो कालावधी परत संपला. आता ते एडिटचं पण ऑप्शन नाहीये, त्यात एडिटचं ऑप्शन नाही आणि तो आता फॉर्म त्या स्टेटसला फेल दाखवतो.
सर जे ऍप मधलं ज्या दुरुस्त त्या आम्ही सर करून घेतो, ज्या ज्या अडचणी लागतील त्या टेक्निकल ज्या आहेत त्या त्यांच्याकडून करेक्शन करून घेता येईल आपल्याला.
महिलांचा काही जन्मनोंद जुन्या ह्याच्यात आधार कार्डमध्ये चुकले असतील आणि त्या दुरुस्त करण्यासाठी ज्यावेळी सेतूमध्ये गेलो किंवा त्या महासेवा केंद्रामध्ये गेलो तर ते म्हणतात की जन्म नोंदची ही पाहिजे आमच्याजवळ, दाखला पाहिजे, पण जन्म नोंद नसेल तर तुमच्याजवळ जो प्रस्ताव पाठवला जातो महसूलकडे त्याला 2.5 महिने लागतील असं तहसीलदार ऑफिसमधून सांगितलं जात आहे. तर ते लवकरात लवकर, कारण 31 तारीख ही लास्ट असल्यामुळे त्याच्या अगोदर जन्म नोंद टाकून ती त्या संबंधित ग्रामसेवकाकडे नेऊन ती नोंद घालणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं?
तो गेल्यानंतर आपण तो नोंदी क्लिअर करतो. त्यामुळे अडीच महिने काही लागणार नाही. 15 दिवस झाले की आपण जन्मनोंदीचे आदेश देऊ आपण त्याच्यावर.
सर 15 दिवसात ते सुद्धा जरा कमी करण्याचा जरा हे बघा, कारण ती नोंद घालत नाही तोपर्यंत तो प्रस्ताव तयार होत नाही तुमचा, कारण आधार कार्ड हे कंपल्सरी आहे तुमचं.
मॅक्सिमम 15 दिवस होते ना, त्याच्यामध्ये त्याचं असं म्हणणं आहे की मॅक्सिमम 15 दिवसापेक्षा कमी कालावधी जेवढा घेऊ शकता तेवढा घ्या, प्रयत्न आपण तेवढा करू शकतो ना.
आहे की देवगडात एक बापर्ड्यामध्ये आणि एक तळे बाजारमध्ये एवढीच महा ई सेवा केंद्र चालू आहेत, बाकीची सगळं बंद. ते आधार कार्ड दुरुस्ती संदर्भातली किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, तर देवगड शहरातल्या का बंद आहेत या संदर्भातलं किंवा ते चालू होतील का, त्या चालू करण्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले जातील? आधार कार्ड
आपल्या देवगड मधलं शहरातलं तर बंद आहे, कोणाकडेच नाहीये ना.
हो बंद आहे, नाही नाही
त्या संबंधित जे आता हा विषय गेल्या आठवड्यात माझ्याकडे आलेला, त्या बाबतीत प्रोसिजर आपण सुरू केलेले आहे. लवकरच आपल्या देवगड शहरामध्ये तरी सुरू होईल एवढं मी करतोय.
सर, रेशनिंग कार्डचा जो विषय मांडलेला आहे म्हणजे ते नाव नोंदणी संदर्भात तो त्यांचा हरवला आहे, दिलेले सुद्धा रेशनिंग कार्ड तातडीने मिळत नाहीये. तहसीलदार देवगड.
कुठले केस टू केस बेसिस असेल तर मला येऊन भेटा लगेच. आपण आता जेवढे अर्ज आहेत आपल्याकडे,
उद्या आहात का उपलब्ध तुम्ही? मी सगळे घेऊन येतो.
जेवढे आपल्याकडे अर्ज आहेत आणि ज्याच्यामध्ये काही त्रुटी नाही असे अर्ज आपण बिलकुल मंजुरी देण्यासाठी ठेवत नाही.
ठीक आहे, सोमवारी येऊन भेटतो आपण, फेस टू फेस बघून ते तातडीने करा.
जेवढे अर्ज आहेत मला येऊन भेटा आणि त्रुटी नसलेला कुठलाही अर्ज दाखवायला आपण ते क्लिअर होईल.
ठीक ठीक, ओके.
फॉर्म भरू शकते सर, फक्त मधला जो फरक आहे तो 300 रुपयाचा फरक त्या व्यक्तीला मिळणार.
फक्त तेवढाच मिळणार.
हो, कारण ऑलरेडी तिथे 1200 रुपये चालू आहे,
म्हणजे एका टायमाला मॅडम दोन दोन योजनांचा लाभ नाही घेऊ शकत, पण त्याच्यातला जो फरक आहे ना, जे प्रांत अधिकारी सांगतात त्याच्यातला जो 300 रुपयाचा फरक आहे त्या
हां हां नाही पण हां
ती चालू राहणार संजय.
फक्त तो फरक भेटणार, परत हे एवढे भेटणार नाही, त्याच्यातला तो फरक भेटणार त्यांना.
तिला 1200 आहे म्हणजे 300 रुपये भेटेल.
हो.
ते बॉन्ड पेपरवर काम मागितलं जातं, कारण शासनाचा GR आहे की साध्या हिरवा जो लिगल पेपर येतो त्याच्यावर चालतं, पण देवगड खास करून देवगड पुरवठा विभागात बॉन्ड मागितले जातं, ते का मागितले जातात? कारण गोरगरीब बाहेरून येणाऱ्या जनतेलाच त्याचा जास्त त्रास केला जातो.
घोषणापत्र द्यायला सांगतो त्यांना. जर कोणी साध्या कागदावर लिहून दिलं तरी चालेल. मी म्हणजे मला विचारायला जरी कुणी आलं तरी मी त्यांना हेच सांगतो, स्वयंघोषणापत्र फक्त
तर तुमच्याकडे योगेश, तुमच्याकडे कोणी अगर सांगत असेल तर त्याला स्पष्ट सांगा की पेपरावर साईन करून द्या आणि असं कोण बॉन्ड पेपर मागत असेल तर तुम्ही देवगडमध्ये राहता, जाऊन त्यांच्याशी डायरेक्ट बोला.
हा, जर कोणी सांगत असेल तुम्हाला तर मला भेटायला सांगा.
Okay, thank you.
एक टेक्निकली म्हणजे ज्यावेळी OTP साठी मोबाईल नंबर टाकतो ना, ते मोबाईल नंबर चुकून मोबाईल नंबर आकडा दाबताना त्यांच्याकडनं आकडा चुकीचा दाबला गेला, पण परत ते त्याचा बदल करताना होत नाही.
आपल्याला या योजना 100% आपल्या आपल्या गावामध्ये, ह्या तालुक्यामध्ये राबवायची आहे. आता विचारलेल्या प्रश्नाच्या सोडून अजून काही प्रश्न असतील तर लगेच त्या या मिटिंगच्या निमित्ताने विचारा, जेणेकरून हा बोला पाहिजे.
वरती समजा दोन स्त्रिया लग्न झालेल्या असतील, परंतु रेशनिंग कार्ड जरी एक असलं परंतु वेगवेगळे विभक्त राहतात, तर त्या दोन स्त्रियांना लाभ मिळू शकतो का?
मात्र सर्व महिलांना आणि अविवाहित असेल तर त्यांच्या बाबतीत एक महिला कुटुंबातले असे आहे. त्यामुळे कुटुंबातल्या सगळ्या महिलांना वय ज्यांचं आहे पात्र ते सगळ्यांना देईल.
मुद्दामून इथे घोषणा करायची आहे, सगळेजण व्यवस्थित ऐका. माझी परत परत प्रामाणिक इच्छा आहे की ही शासनाची योजना आपल्या देवगड तालुक्यामध्ये याची 100% अंमलबजावणी व्हावी, हा माझा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो काही फायनल जी यादी येईल, जी काय फायनल यादी लोक निश्चित करतील, त्याच्यामध्ये जे एक क्रमांकाचं जे गाव असेल, ज्यांनी सर्वात जास्त फॉर्म भरले असतील आणि सबमिट करतील, त्या पहिल्या क्रमांकाच्या गावाला मी माझ्या वतीने 25 लाखाची विकास निधी देईन. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचं जे गाव असेल त्याला मी 15 लाखाची विकास निधी देईन आणि तिसऱ्या क्रमांकाचं गाव असेल त्याला माझ्या वतीने 10 लाखाची विकास निधी देईन. आता आपण सगळ्या हे मी का करतोय, कारण का आपल्याला आपल्या आपल्या गावातल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना व्यवस्थित पद्धतीने पोहोचवायची आहे आणि त्याबरोबर गावाचाही विकास करायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून अशा आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला अजून मदत करण्यासाठी मी अशा पद्धतीचे म्हणजे घोषणा केलेली आहे. माझी अपेक्षा आहे आपण जास्तीत जास्त ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे, ती लोकांपर्यंत, भगिनींपर्यंत पोहोचवावं. माझ्याबरोबर बसलेले जे अधिकारी आहेत ते आपल्या संपर्कात असतील. मीही अजून 15 दिवसानंतर परतही अशी बैठक घेणार आहे, जेणेकरून आता घेतलेले निर्णय, आता आपण दिलेली माहिती, उदाहरण इथे ई सेवा केंद्र नाही आहे, त्याच्याबद्दल मला कारवाई करायची आहे. अन्य गोष्टीचा जो बदल आपण मागितलेला आहे कदाचित तोपर्यंत एडिट बटन चालू होईल, आपल्या वेबसाईटवर अजून काय त्याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल, सगळ्या गोष्टी होतील. म्हणून आपण फार बारकाईने, माझी अपेक्षा आहे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि यांनी जेव्हा राज्याचा आढावा घेतील आणि ही योजना कुठल्या मतदारसंघामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये अतिशय 100% अंमलबजावणी झालेली आहे, व्यवस्थित तिथे अंमलबजावणी झाली आहे, ती जी नावं घेतील त्याच्यामध्ये मला माझा देवगड तालुका हवा आहे, म्हणून माझा हा सगळ्याचा प्रयत्न आहे. म्हणून आपण सरपंच म्हणून, प्रतिनिधी म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून इथे जे सरपंच आले नसतील, आपले सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माझी माहिती पोहोचवा आणि ही योजना आपल्या देवगड तालुक्यातल्या सगळ्या भगिनींपर्यंत पोहोचली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करा. आपण जे काही थोड्या मागण्या केलेल्या आहेत, उदाहरण इंटरनेटची सेवा नसल्यामुळे आपण बीडीओ मॅडमकडे तक्रार केलेली आहे, त्या संबंधित ग्रामसेवकांकडून 2 गावाची मला वाटतं मागणी आली आहे, त्यानुसार इंटरनेटची सेवा तिथे सुरू होईल. जर संपर्क बद्दल बीडीओ मॅडम पण त्याच्यामध्ये बदल करतील, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना दाखले कसे भेटतील त्याहीवर बघू. त्याचबरोबर मीही त्यांच्याशी चर्चा करेन की देवगड तालुक्यासाठी दाखला देण्यासाठी आपण इथे कॅम्प घेऊ शकतो का, ते येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या माध्यमातून राबवू, जेणेकरून तुम्हाला अजून मदत होईल आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना पण व्यवस्थित पद्धतीने राबवलं जाईल. म्हणून हा आमच्या सगळ्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे. माझी अपेक्षा आहे की ही योजना जी राज्य सरकारच्या माध्यमातून कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचवायची आहे, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत, आणि आपण आपल्याही गावामध्ये जेव्हा तुम्ही सरपंच म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम कराल, तुम्हालाही अभिमान वाटेल की मी माझ्या गावातल्या एवढ्या माता भगिनींना, एवढ्या संख्येने माता भगिनींना मदत मिळवून दिलेली आहे. हे अभिमान मानण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून ह्या गोष्टी ह्या सगळ्या बाबतीमध्ये अजून 15 दिवसानंतर आपण परत एकदा भेटू. परत एकदा संबंधित अधिकाऱ्यांनी माझ्या सूचनेनुसार आमचे प्रांत साहेब कणकवलीतून आलेले आहेत आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, माहिती दिली, प्रश्नाची उत्तरं दिली, त्याचबरोबर आपण सगळेजण जे देवगडच्या कानाकोपऱ्यातून इथे आलेला आहात, आमचे पत्रकार मित्र जे इथे घडलेली घटना प्रत्येक गोष्टी जे जनतेपर्यंत पोहोचवतील, ही योजना अजून प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांचाही मोठा हातभार लागेल याचा माझा विश्वास आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय.
Hind, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.